चला Digras, चला Digras, चला Digras. लोकनेते संघर्षनायक रामदासजी आठवले मागासवर्गीय सहकारी उत्पादक सूतगिरणी Digras व महेंद्रभाऊ मानकर मित्रमंडळ द्वारा आयोजित भीम जयंती मंडळांचा सत्कार सोहळा. भीम जयंती मंडळांचा सत्कार सोहळा गुरुवार दिनांक 8 मे 2025ला सायंकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. होत आहे बुद्ध भीम गीतांचा दणदणीत कार्यक्रम. सादर करते राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकर. घेऊन येत आहे तुफानातले दिवे.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे भीम जयंती मंडळाचा सत्कार सोहळा होणार. डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांचे तुफानातले दिवे हा बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम सुद्धा होणार. लोकनेते संघर्षनायक रामदासजी आठवले मागासवर्गीय सहकारी कापूस उत्पादक सूतगिरणी Digras व महेंद्रभाऊ मानकर मित्रमंडळ द्वारा आयोजित भीम जयंती मंडळाचा सत्कार सोहळा गुरुवार दिनांक 8 मे 2025 ला सायंकाळी 6 वाजता होणार आहे. Digras शहरासह तालुक्यातील सर्व भीम जयंती मंडळाचा उत्साह वाढावा या उदात्त हेतूने सर्व जयंती मंडळाचा रोख बक्षीस, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार होणार असल्याचे महेंद्र मानकर, जिल्हाध्यक्ष RPI Athawale तथा अध्यक्ष रामदास आठवले, मागासवर्गीय सहकारी कापूस उत्पादक सूतगिरणी Digras यांनी आज दिनांक 6 मे रोजी पत्रकार परिषदेत माहिती दिली. या सन्मान सोहळ्यामध्ये राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांचा तुफानातले दिवे हा बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. नामदार संजय राठोड, मृद व जलसंधारण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, यवतमाळ जिल्हा हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील. तर भाजपाचे समन्वयक नितीन भुतडा, उमरखेडचे आमदार किसनराव वानखडे, माजी आमदार विजयराव खडसे, पंचायत समिती दिग्रसचे माजी सभापती मिलिंद मानकर हे विशेष अतिथी म्हणून कार्यक्रमास उपस्थित राहतील. रामदासजी आठवले मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी, मानोरा रोड, रामनगरच्या पुढे, Digras येथे कार्यक्रम होणार असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे.
देशातच नव्हे तर संपूर्ण जगात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली.
तसेच Digras तालुक्यामध्ये व शहरामध्येही भीम जयंती मंडळांनी बाबासाहेबांच्या रथाची सजावट करून मिरवणूक काढण्यात आली होती. भीम जयंती मंडळाचा उत्साह वाढावा या उदात्त हेतूने ज्या भीम जयंती मंडळाच्या रथाची उत्कृष्ट सजावट होते अशा तीन मंडळांना पहिले, द्वितीय व तृतीय बक्षीस देण्याचे ठरले होते. तसेच यामध्ये भाग घेणाऱ्या सर्व मंडळांचा प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून देण्याचेही ठरले होते. तसेच ग्रामीण भागातही मोठ्या उत्साहात भीमजयंती मंडळ मिरवणूक काढत असतात. अशा सर्व भीमजयंती मंडळाचा उत्साह वाढावा या दृष्टीने त्यांचा गौरव करण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे दिनांक 8 मे रोजी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड तसेच राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांच्या भीमगीताच्या कार्यक्रमामध्ये Digras शहरातील व ग्रामीण भागातील सर्व भीम जयंती मंडळाचा सत्कार होणार आहे. तरी या सत्कारासाठी आपण सर्व जनतेने भीम जयंती मंडळाचा गौरव करण्यासाठी व भीमगीतांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी रामदास आठवले मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचे पटांगण येथे उपस्थित राहावे. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. मी अनिरुद्ध वनकर आणि संच चंद्रपूर. दिनांक 8 मे 2025 सायंकाळी 6 वाजता बौद्ध भीमगीतांचा दणदणीत कार्यक्रम घेऊन येतोय. भीमजयंती मंडळाच्या सत्कार सोहळ्यामध्ये आयोजक आहेत रामदासजी आठवले सूतगिरणी यांच्या वतीने आणि माननीय महेंद्र भाऊ मानकर मित्रमंडळाच्या संयुक्त विद्यमाने मी येतोय रामनगरच्या पुढे दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता. अनिरुद्ध वनकर आणि संच जुनी गाणी आणि मस्त नवीन गाण्यांमध्ये आपण सहभागी व्हा. 10 ते 12 कलावंत भेटायला येतोय Digras येथे 8 मे सायंकाळी 6 वाजता. भेटूया. जय भीम, नमो बुद्धाय.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.